सगळ्यात पहिलं काय करायचं, ही जो वाल आहे, ही शटअप वाल जवळ आहे.
आवाज येतो जास्त.
ही जो वाल आहे ना, तो शटअप वाल ह्यो याच्यामध्ये आणि याच्यामध्ये लॉक झाला पाहिजे. आता काय करायचं, ही जी पट्टी आहे, ही पट्टी गाईच्या शेपीकडे पण नको आणि शिंगाकडे पण नको. ही पट्टी म्हणजे याला असं उलट साईड करून घ्यायची आणि हे जे लायनर आहे याला अशी आडी पडल्याच्या नंतर हा पल्स हा चालू व्हायला होतो, त्याचा आवाज येतो बघा. म्हणजे इथपर्यंत प्रेशर आलेलं आहे, ओके. आता काय करायचं, असं जवळ जायचं, गाय पहिली आपली पाणून घ्यायची. गाय पाणून घेतल्याच्या नंतर इकडं खाली बसायचं.
नाना पप्पा टाईट कर बांधलं.
बरं, एक कापड लावता.
हे बघ, हे असं इकडं घडी पाडायची.
हा.
याला घडी पाडल्यानं होईल काय माहिती का, आता जी हवा स्टॉप झालेली आहे इकडं स्टॉपच राहील.
हा. हम्म.
म्हणजे आपण इकडं सडापाशी लावलं का हे डायरेक्ट ओढून घेतं, हे ओढून घेतं.
हम्म. हा.
जर आपण डायरेक्ट याला सरळ केलं तर ती हवा सुटून जाते.
हा.
तेव्हा असं ओपन हे असं सुटून जाईल, त्यामुळे आपल्याला जवळ घ्यायचं नाही करायचं.
हवा हवा जवळ जाईल.
हे झालं दूध चालू. हे बघ, आता हे जे इकडं जवळ घे, हे बघ, हे कसं मागं पुढं मागं पुढं होत आहे. जसं आपण हातानं दूध पिळतो एका मागून एक एका मागून एक, म्हणजे 60-40चा रेशो आहे. आपल्या भारतीय गाईनुसार जसं हातानं दूध काढतो आपण तशी प्रक्रिया चालते त्याची वाली.
त्यांच्या बी येत होतो असं चेहरा.
ते नाही, हे महत्वाची माहिती.
ते मला सांग.
आता काय करायचं परत दुसरी गोष्ट आणखी, समजा गाईच्या काशीमध्ये दूध जर राहिलं, एखाद्या सडामध्ये राहिलं किंवा पलीकडे मागल्या दोन्हीत राहिलं किंवा पलीकडे दोन्हीत राहिलं, आता पलीकडून जर राहिलं तर ही पट्टी जी असा असा दाब द्यायचा. हा, मागून जर राहिलं तर मागल्या जर असा दाब द्यायचा, म्हणजे हात आहे आपला तो असा दाबायचा, किंवा एका सडात राहिलं तर असं दाब द्यायचं.
हा.
जसं आपण शेवटला असं थाप मारून दूध काढतो ना, तर थोडं असं हे करून घ्यायचं, त्याच्यावर दाब पडला का की म्हणजे पंचिंग करतं आणि दूध ओढून घेतं. नॉर्मल असं हिरवून घ्यायचं, इथं एक हात ठेवायचा. बाईना जर समजा गाईला जर लाद बीत उचलली तर तुम्ही हे मागं पुढं करू शकता, हलू शकता असं.
हो. आवाज.